स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग भरतीतील group c आणि group d या संवर्गातील जेवढ्या पण पदांचे पेपर झाले होते त्या सर्व पदांचे निकाल जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ते तुम्हाला कसे बघायचे, कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क आहे, सर्व निकाल समोर आलेले आहेत मित्रांनो. तर ते तुम्हाला कसे चेक करायचे त्याच्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने मी तुम्हाला देणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, जर म्हटलं तर इथे एक पदाचं नाव दिसत असेल, group c चं हे पद आहे. आता जर विचार केला तर group c आणि group d या संवर्गातील वेगवेगळी पदे आपल्याला बघण्यासाठी भेटली होती. त्या सर्व पदांचे निकाल तुम्हाला या गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवरती बघण्यासाठी भेटणार आहे. तर या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. आता जर म्हटलं तर ही वेबसाईट आता सध्या अपडेटमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचा एरर दिसत असेल, परंतु हा एरर अगदी तुम्हाला 2 ते 4 तासामध्ये क्लिअर होऊन जाईल. तर या वेबसाईटवरती तुम्हाला सर्व पदांनुसार आणि जिल्ह्यानुसार लिस्ट अशा प्रकारची बघण्यासाठी भेटणार आहे आणि ती तुम्ही डाउनलोड करू शकता. तर आता जर म्हटलं तर ही वेबसाईट सध्या अपडेटमध्ये आहे, त्यामुळे अशा प्रकारचा एरर दाखवत आहे. अगदी 2-4 तासामध्ये हा एरर सॉल्व्ह होईल आणि त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा सार्वजनिक आरोग्य विभाग भरतीचा निकाल बघण्यासाठी भेटेल. या सर्व PDF तुम्ही प्रत्येक पदानुसार इथं डाउनलोड करू शकता. कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क्स आहेत हे तुम्ही अशा प्रकारचे इथं बघू शकता. जर तुम्हाला सर्व PDF इथं उपलब्ध पाहिजे असेल तर तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाहीये. आपला जो ऑफिशियल Telegram चॅनल आहे YBD Academy, या चॅनलला तुम्ही सर्च करू शकता आणि त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकून देतोय. तिथे तुम्हाला काय करायचं, फक्त या चॅनलला जॉईन होऊन घ्यायचे. जशा जशा या PDF इथं उपलब्ध होतील, प्रत्येक पदाचा इथं निकाल इथं लागेल, त्यानंतर सर्व PDF तुम्हाला इथे उपलब्ध करून दिले जातील. ठीक आहे, तर अशा प्रकारची सुद्धा आपण प्रोसेस केलेली आहे. नाहीतर तुम्हाला ही जी लिंक आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. सध्या साईट ही वेबसाईट अपडेटमध्ये आहे, त्यामुळे प्रॉब्लेम दाखवत आहे, परंतु लवकरच हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन सर्व PDF तिथे अपलोड केले जातील. त्यानंतर तुम्हाला डाउनलोड करून तसं Telegram वरती उपलब्ध करून दिले जातील, नाहीतर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला भेट देऊन हे सर्व PDF download करू शकता. तर अशा प्रकारचा सार्वजनिक आरोग्य विभाग भरतीच्या सर्व पदांचा group c आणि group d या वर्गातील सर्व पदांचा निकाल जाहीर झालेला आहे मित्रांनो. लवकरच तुम्हाला 2 ते 4 तासामध्ये हा निकाल बघण्यासाठी भेटणार आहे. त्यासोबत मित्रांनो, जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी आपण अतिशय महत्त्वाचे काय प्रश्न संच तयार केलेत, मागील प्रश्नपत्रिका म्हणा, संभाव्य प्रश्न संच म्हणा, अभ्यासक्रमासाठी PDF म्हणा, हे सर्व काय आपण या प्रायव्हेट Telegram चॅनलवरती उपलब्ध करून दिलेले आहेत मित्रांनो. यामध्ये सर्व काही स्टडी मटेरियल देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आतापर्यंत जर म्हटलं तर 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका इथं अपलोड केलेल्या आहेत आणि येत्या कालावधीमध्ये तुम्हाला 50 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका इथं उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. तर या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला कशा मिळवायच्या त्याच्याविषयी थोडक्यात माहिती देतोय. बघा, तुम्हाला इथं स्क्रीनवरती एक नंबर दिसत असेल, यावरती तुम्हाला फक्त मेसेज करायचा आहे, जिल्हा न्यायालय पदभरतीसाठी आम्हाला नोट्स पाहिजे. या सर्व नोट्स तुम्हाला 119 रुपयामध्ये दिल्या जाणार आहे. यामध्ये मागील प्रश्नपत्रिकांसोबत त्यासोबत तुम्हाला संभाव्य 50 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका दिला जाणार आहे. हे सर्व काही स्टडी मटेरियल सोबत तुम्हाला अभ्यास करण्यासाठी प्रत्येक विषयाचे वेगवेगळे PDF सुद्धा दिले जाणार. यामध्ये इतिहास झालं, भूगोल झालं, सामान्य ज्ञान झालं आणि बाकी सर्व विषयांचा अभ्यासक्रम इथं पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तर अगदी कमी किमतीमध्ये हे सर्व काही तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता, तिथे सर्व काही तुम्हाला माहिती पुरवली जाईल. ठीक आहे, अशा प्रकारची ही देखील प्रोसेस असणार आहे. आणि बाकी जर म्हटलं तर तुम्हाला हा जो निकाल लागलेला आहे याचे सर्व जे PDF आहे तर हे वेळोवेळी तुम्हाला आपल्या Telegram वरती भेटून जाणार आहे. ठीक आहे, तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.